राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम जागृतीपासून कृतीकडे सर्वांसाठी मानसिक आरोग्य या विषयावर सीपीडी संपन्न. रिजनल मेंटल हॉस्पिटल येरवडा येथे राज्य नर्सिंग सेल, आरोग्य सेवा आयुक्तालय, महाराष्ट्र शासन आणि college of psychiatric nursing R I P S यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम जागृतीपासून कृतीकडे सर्वांसाठी मानसिक आरोग्य या विषयावर सतत व्यावसायिक विकास कार्यक्रम continuing professional development C P D हे यशस्वीरित्या पार पडला. डॉक्टर पुरुषोत्तम मडावी सर, उपसंचालक शुश्रूषा आरोग्य सेवा महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर श्रीनिवास कोलोड, वैद्यकीय अधीक्षक प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे सीपीडी प्रशिक्षण आयोजित केले होते. सदरच्या कार्यक्रमासाठी doctor Nilima Sonawane, A D H S nursing Maharashtra राज्य या मान्यवर पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. उद्घाटन प्रसंगी श्रीमती क्षमा राठोड, वरिष्ठ मानसोपचार तज्ज्ञ, श्री प्रशांत बडगिरे सीईओ, श्रीमती सीमा कदम प्राचार्य, college of psychiatric nursing Pune, Shrimati Sangeeta Dubey, अधिसेविका प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे यांनी स्वागत केले. संपूर्ण दिवस चाललेल्या या शैक्षणिक कार्यक्रमामध्ये नर्सिंग अधिकारी आणि परिचारिकांसाठी विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. श्रीमती सीमा कदम यांनी राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाचे स्वरूप स्पष्ट केले. सुमित खरे यांनी मानसिक आजारांचे लवकरच निदान आणि संदर्भ सेवा यावर सविस्तर मार्गदर्शन केले. डॉक्टर निलिमा सोनवणे यांनी नर्सेसची भूमिका आणि तणाव व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केले. श्रीमती चारुशिला कडू, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट यांनी जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम या विषयावर माहिती दिली. श्री दत्तात्रय कर्डिले सर यांनी मानसिक आरोग्य, शिक्षण आणि मानसिक उपचारांमध्ये कुटुंबाचा सहभाग यावर सत्र घेतले. डॉक्टर नीलम बनसोडे यांनी राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम आणि प्राथमिक आरोग्य सेवेमध्ये येणाऱ्या अडचणी आणि उपाय यावर चर्चा घडवून आणली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॉलेज ऑफ सायकॅट्रिक नर्सिंगचे विद्यार्थी वैशाली साबळे आणि रोहन दुर्गाडे यांनी केले. विद्यार्थ्यांचे योगदान यामध्ये विद्यार्थ्यांना कॉलेज ऑफ सायकेट्रिक नर्सिंग येथील प्राचार्या श्रीमती सीमा कदम, श्रीमती मेबल पारधे मॅडम आणि श्री राम डोंगरे सर ट्युटर यांनी मार्गदर्शन केले.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी College of Psychiatric Nursing R M H Pune batch दोन हजार चोवीस पंचवीस येथील विद्यार्थ्यांनी विविध समित्यांमधून सक्रिय सहभाग दिला. श्री संदीप साबळे, वैशाली साबळे, रोहित कोडुलकर, अर्चना कुरतवाड, प्रियांका इंगळे, नम्रता मदने, स्वाती चिंचोले, तृप्ती अखाडे, नवनाथ घुले, अश्विनी इंगळे, प्रियांका पोळे, संगीता उमरगे, रेश्मा घाडगे, शिल्पा देहणकर, रोहन दुर्गाडे, अशोक अजबे, सुप्रिया क्षीरसागर, जागृती नायका, मिलन गोसावी, जयश्री चावरे. विद्यार्थ्यांच्या उत्साहपूर्ण आणि जबाबदारीने दिलेल्या योगदानामुळे संपूर्ण कार्यक्रम सुरळीत आणि यशस्वीरित्या पार पडला. सदर सीपीडीसाठी राज्यभरामधून एकूण तीनशे एकोणतीस नर्सेस दाखल झाल्या होत्या आणि त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम यशस्वी पार पडला. आयोजक संस्था राज्य नर्सिंग सेल, आरोग्य सेवायुक्तालय, महाराष्ट्र शासन आणि College of Psychiatric Nursing R I P S Regional Mental Hospital, Yerwada, Pune या होत्या. Bureau report, D S P News Live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.